सांगली इथं ओबीसी मेळाव्यात बोलताना आमदार गोपीचंद पडळकर यांची तो कडाडली या मेळाव्यात आमदार गोपीचंद पडळकर बोलताना म्हणाले की मी छगन भुजबळ साहेब यांचा फॅन झालो यावेळी उपस्थित संजय बापू विभूते संग्राम नाना माने अरुण खर्माटे सुनील गुरव प्राध्यापक लक्ष्मण हके मोहन नाना मदने आदी मान्यवर उपस्थित होते किरण भगत आणि या कार्यक्रमाचे संयोजक माननीय संगीताताई माननीय माने अन्य सगळे आपले बागवान साहेब आणि सगळी त्यांची शहरातील टीम आणि तुम्ही इतक्या मोठ्या संख्येनं या महायलगार मेळाव्यासाठी उपस्थित असणारे सर्व तीनशे शेहेचाळीस छोट्या छोट्या जातीतील सर्व ओबीसी बांधवांस्तापितांच्या बाले किल्ल्यामध्ये आजचा हा ओबीसीचा महायल्गार मेळावा होतोय आणि ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करत ओबीसीच्या हक्काचं संरक्षण करत आणि ओबीसींना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देणं हा या आजच्या मेळाव्याचा मूळ हेतू आहे आमचा कुणाला विरोध आहे म्हणून आम्ही एकत्रित आलो याच्यातला भाग नाही आहे मराठा समाजाच्या आरक्षणाला काल ही ओबीसी नेत्यांचा पाठिंबा होता आज ही ओबीसी नेत्यांचा पाठिंबा आहे आणि उद्याही ओबीसी नेत्यांचा पाठिंबा असेल जे दहा टक्क्याचं वेगळं आरक्षण दिलेलं आहे त्याच्या समर्थनात आम्ही सगळे आहोत त्या विरोधात आम्ही कोणी नाही आहे आमचा विरोध आहे तो सगळे सोयरेला आरक्षणाची एक पद्धत ठरलेली आहे आरक्षण कशा पद्धतीनं द्यायचं आहे हे संविधानानं त्याचे काहीतरी नियम घालून दिलेले आहेत मग ते एसीचं आरक्षण असल ते एसटीचं आरक्षण असल ते आरक्षण असल सगळे म्हणजे आपल्या वडिलांकडून आलेले सगळे म्हणजे आईकडून आलेले सगळे नातेवाईक आपलं जे आरक्षण आहे ते मातृ सत्ता पद्धतीनं नाही हे पितृसत्ताक पद्धतीनं आपल्याला आरक्षण मिळतं म्हणून सगळे सोयरे या गोष्टीला विरोध आहे आणि ते कायद्यात टिकणार नाही आहे हे सगळ्या आंदोलनकर्त्याला समोरच्याही माहीत आहे मराठा समाजाच्या डोळ्यामध्ये धुळपेद आंदोलन करते सुद्धा करताय हे सरकारला म्हणताय तुम्ही या मराठा समाजाला सांगू नका मी मराठा समाजाला ना सांगत नाही सगळे सोयेची अंमलबजावणी होणार नाही हे सगळं माहीत आहे तरी सुद्धा मराठा समाजाची फसवणूक मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे आता सगळे सोयरे त्यांचं म्हणणं काय आहे की जे आईकडून आले त्या सगळ्यांना तुम्ही सर्टिफिकेट द्या आता आपल्या इथं रामोशी समाजाचे माझे अनेक सहकारी इथे उपस्थित आहेत या याच महाराष्ट्रामध्ये रामोशी बेरड आणि बेडर या तीन जाती राहतात एकच आहेत त्या नाव वेगळी आहेत आणि त्यामधला बेडर आणि त्यामधला रामोशी हा एनटी मध्ये आहे आणि बेरड हा एसी मध्ये आहे एकमेकांच्या रक्ताचे नाते आहे मग आता बेरड समाजाची मुलगी जर बेडर समाजात दिली असेल तर तुम्ही आमच्या रामोसी बांधवांना एसीचा दाखला देणार आहे का हा आमचा सवाल सरकारला आहे या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जो कैकारी समाज आहे मराठवाड्यामधला जो कैकाडी समाज आहे हा एसटी मध्ये आहे आणि विदर्भातला कैकाडी समाज हा एसटी मध्ये आहे पण एकमेकाचे हे रक्ताचे नातेवाईक आहेत मग इथल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्यातल्या कैकाडी समाजाला तुम्ही एससीचा दाखला देणार आहे का हा नुसता ओबीसी चा प्रश्न निर्माण होत नाही हा एस ला सुद्धा बाधा करणारा सगळे सोये हा विषय आहे हा एस टीला सुद्धा बाधा करणारा सगळेच वेळे विषय आहे मी सरकारकडे हाही विषय मांडला की महाराष्ट्रातला धनगर समाज हा एसटी मध्ये आहे आणि आमचा नेता आमचे मित्र उत्तमराव जानकर यांच्याकडे खाटी धनगराचा दाखला आहे आणि हा उत्तमराव जानकरांचे महाराष्ट्रातले सगळे धनगर पाहुणे मग तुम्ही त्यांना एसटीचा दाखला देणार का देणार दिला पाहिजे ना तुम्ही असं जर सगळे सोयरे म्हणताय म्हणजे तुम्ही एस टी वरती पण अन्याय करणार आहे आणि म्हणून ही सगळे सोयरेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची जी फसवणूक सुरू आहे आणि ओबीसी मध्ये घुसखोरी करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे तो हनून पाडण्यासाठी या महाराष्ट्रातला सगळा ओबीसी एकत्रित येतो आहे एक चूट होतो माननीय छगन भुजबळ साहेबांना पण सगळ्यांनी धन्यवाद दिलं पाहिजे मित्रांनो ज्या परिस्थितीमध्ये ज्या ताकदीनं ते बाहेर पडले या परिस्थितीमध्ये छगन भुजबळांनी जे थारस दाखवला जे दे डेरी दाखवला आताच्या पिढीला त्यांच्याविषयी था इतकं माहित नव्हता त्यांच्या थारसामुळं महाराष्ट्रातला बहुजन ओबीसी समाज एकत्रित आलाय आपण त्यांच्या पाठीभागात तातडीन उभा राहायला पाहिजे छानपणे उभा राहायला पाहिजे आज लक्ष्मण हक्केसरांनी नवराथ मागमारीनी आणि मंगेश हसाने पुण्यामध्ये आणि इकडं वडी आंदोलन केला तिथल्या सगळ्या लोकांनी ताकद उभा केली आज हे गरजेचं आहे आपण गोपीचंद जातीवादी आहे छगन भुजबळ जातीवादी आहे व्यासपीठावरती बसलेले सगळे जातीवादी आहे अरे ज्यांना वाटतोय गोपीचंद पडळकर जातीवादी आहे या मंडपामध्ये समोर उपस्थित असणारा ओबीसी ज्यांना वाटतोय जातीवादी आहे महाराष्ट्रामध्ये ज्यांची संख्या चोपन्न टक्के आहे तो ओबीसी तुम्हाला जातीवादी वाटतोय या जातीवादी म्हणणाऱ्यांना माझा एक प्रश्न आहे कालच्या लोकसभेला छगन भुजबळांनी कुणाला मतदान केला एका बाजूने गोडसे उभा होते एका बाजूला वाजे उभा उभा होते दोन्ही मराठा कॅन्डिडेट होते या सांगलीमध्ये गोपीचंद पराकरण तुम्ही समोर उपस्थित असलेल्या लोकांनी लोकसभेला कुणाला मतदान केलं एका बाजूला संजय पाटील होते दुसऱ्या बाजूला विशाल पाटील होते मध्ये एका बाजूला शाहू महाराज होते दुसऱ्या बाजूला मंडलिक होते हात कलंगलेला धरेशील माने होते दुसऱ्या बाजूला सतीश पाटील होते कितीतरी मतदारसंघ आपण सांगू शकतो तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता उद्या सत्ताला निवडणूक लढवाय केला मला हे जातीवादी आहे अरे जातीवादाशी आमचा काही संबंध नाही पण आमच्या लोकांच्या हक्काचं संरक्षण करणं ही आमची जबाबदारी आहे हे आमचं कर्तव्य आहे आणि त्यासाठी कोणती आणि कसली किंमत कोजावी लागली त्या बाबतीमध्ये आम्ही मागे पडणार नाही आणि म्हणून तुम्ही सगळ्या पक्षाच्या नेतृत्वाला विचारलं पाहिजे महाराष्ट्रातल्या ओबीसीने सरकारनं भूमिका सांगितली आहे सरकारचं म्हणणं आहे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही आरक्षण देणार आहे सगळं गुजरात साहेबांच्या मध्ये तो विषय झाला सगळ्या बैठकीमध्ये तो विषय झाला की ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही मग त्या सगळ्या पक्षांना तुम्ही आता सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आहात तुम्ही काय एका पक्षाचे कार्यकर्ते नाही एका नेत्याला मानणारे कार्यकर्ते नाही जे जे ओबीसीचे कार्यकर्ते ज्या ज्या पक्षामध्ये आहेत त्या पक्षाच्या प्रमुखाला जाऊन भेटा किती आमदारांना किती खासदारांना आणि त्यांना लिखित स्वरूपामध्ये मागा या की या महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये तुमची भूमिका काय आहे ते पत्रावरती लिहून तुम्ही द्या आम्हाला भूमिका स्पष्ट लिहून देऊ की मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही दहा टक्के जे वेगळं आरक्षण दिलाय त्याला आमचा पाठिंबा आहे सगळे सोयरीला आमचा विरोध आहे असं सगळ्या आमदारांच्याकडून सगळ्या पक्षाच्या प्रमुखांकडून लिहून घ्या शरद पवारांपासून उद्धव ठाकरेंपर्यंत नाना पटोले सगळ्यांच्याकडून घेऊन घ्या भुजबळ साहेबांनी जेव्हा हे आंदोलन उपोषण सुरू होतं तेव्हा एक मुद्दा चांगला मांडला नंतरच्या मीटिंगमध्ये प्रकाश आंबेडकर साहेबांनी चांगला मुद्दा मांडला की सर्व पक्षाच्या नेत्यांची बैठक बोलवा कारण तुम्हाला आता मत पाहिजे तुम्हाला मुद्दा गोंधळ घालायचा आहे अंबाला सांगताय की आम्ही ओबीसीच्या बाजूला आहे तिकडं सांगताय की आम्ही मराठा समाजाच्या बाजूला आहे तुमची एक भूमिका आहे समाजालाही कळू द्या आणि महाराष्ट्रातल्या तीनशे शेचाळीस जाती असणाऱ्या ओबीसीला पण कळू द्या बरोबर का तू काय गळली पाहिजे का नाही कली पाहिजे तुम्ही सगळे हातभर बोलून सांगा तुमची भूमिका गळली पाहिजे की नाही कली पाहिजे हे सगळ्या पक्षाच्या प्रमुखांनी लिहून दिलं पाहिजे अरे राजकारणामध्ये जय पराजय होत राहतात एखादी निवडणूक जिंकेल आम्ही आले तर हरेल त्याच्याशी आम्हाला फिकीर नाही आहे पण आमच्या सर्वसामान्य लोकांचा हित ज्यामध्ये आहे आणि त्या हिताच्या आडवर जरी कुणी येत ता असेल तर त्याच्या विरोधामध्ये ठाम भूमिका घेणाऱ्या पैकी आम्ही व्यासपीठावरचे सगळे कार्यकर्ते आहोत त्यामुळे तुमच्या डोक्यामध्ये ते विषय आता माझं म्हणणं असं आहे की प्रत्येक पक्षाला सत्तावीस टक्के विधानसभेला ओबीसी ना तिकीट दिली पाहिजे सत्तावीस टक्के बरोबर का दोनशे अठ्याऐंशी सत्तावीस टक्के काढा काय पंच्याहत्तर सत्याहत्तर जागा होतील तेवढी तिकीट द्या ना तुम्ही आम्हाला तिकीट पण देणार नाही तुम्ही आम्हाला उमेदवार पण देणार नाही पण नुसतं ओबीसीचं मत सगळ्याला पाहिजे असं कसं चालेल असला धंदा आता चालणार नाही आहे आमची जो बाबू तू ठामपणे घेईल आणि आमचं संविधानिक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं दिलेला अधिकार आहे आमची मागणी हे वास्तव नाही आहे अरे महाराष्ट्र सगळा अशांत केलाय आणि आता हे सगळं शांतता रॅली काढत आहेत महाराष्ट्र सगळा अशांत आहे महाराष्ट्राच्या पोटामध्ये जातीवादाचा कालवा उरलाय महाराष्ट्रामध्ये जातीय ते निर्माण झाली आहे मराठा समाजाचा पोरगा आला तर ओबीसी बरोबर बोलत नाही ओबीसीचा पोरगा आला तर मराठा समाजाबरोबर बोलत नाही चार लोक का पाचवा तिथं विषय बंद करताय ओबीसी ची पाच लोक बोलत असतील तिथं मराठा समाजाचा माणूस आला तर ओबीसी बोलायचं बंद करताय ही आता गाव गाड्याची पारावरची परिस्थिती आहे हे पान टपरी हॉटेल वरती किराणा मालाच्या दुकानावरती ही परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती आपल्यासाठी महाराष्ट्रासाठी निश्चितपणे चांगली नाही म्हणून आपण सगळेजण ताकदीनं एकत्रित होऊया संघटित झाल्याशिवाय तुमच्याकडे दुसरा तिसरा चौथा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला अधिकार दिले ते अधिकार संघटनेच्या आपल्याला टिकवावे लागतील मी तर असा समजणारा पैकी कार्यकर्ता आहे मला जन्म देणारा पुंडिक बाबा पडाकर हा माझा जन्म देणारा बाप आहे आणि ज्यांनी मला माणूस म्हणून जगण्याची संधी दिली ज्या संविधानाने मला इथं बोलण्याची संधी दिली लोकप्रतिनिधी देण्याचा होण्याचा अधिकार दिला तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझा दुसरा बाप आहे हे आपल्या सगळ्या मित्रांनो आणि त्यामुळं डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं ते संविधान आहे ते संविधानाच्या नुसार आपण चाललं पाहिजे हे म्हणतो जे संविधानावरती झालाय अमुक आहे आहे भुजबळ साहेब व्यासपीठावरच्या मंडळींनी काही भूमिका मांडली की ते इथले खासदार विशाल पाटलांच्याकडे ओबीसीचे सगळे कार्यकर्ते आम्ही ओबीसीचा मेळावा घेतोय वंडेटिवार साहेबांच्या काँग्रेसच्या नेत्याने आम्हाला सांगितलं पाहिजे मग आता काँग्रेसचा नेता विशाल पाटील त्यांच्याकडे हे गेले ते म्हणले तुम्ही इथं कशाला मेळावा घेताय कशासाठी तुम्हाला मेळावा पाहिजे कशासाठी तुमचं काय प्रकार आहे म्हणजे याला दोन चार महिन्यातच विशाल आमच्याला लाम आल्या कार्यकर्ते त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे मी माझ्या मनाचं सांगत नाही अरे बाबा लोक तुम्ही सांगली जिल्ह्यातल्या या सगळ्या गावाची यादी काढा मताची यादी काढा ओबीसी कधी जातीवाद करत नाही तुम्ही सगळी लिस्ट बघा गावामध्ये मराठा समाजाचं एकही मत नाही तिथल्या लोकांनी सुद्धा तुम्हाला मत दिले आपण जेव्हा आमदार आणि खासदार म्हणून निवडून जातो लोकप्रतिनिधी होतो तेव्हा आपण सगळ्यांचं होतो जेव्हा आपण एका विशिष्ट संवाद राहत नाही आणि म्हणून या गोष्टीचा सिरियसपणे विचार केला पाहिजे आता इथं मैनुद्दीन बागवान आहेत व्यासपीठावरती त्यांना मी बोललेलो कसं वाटेल मला ना माहित नाही ते एकदम जयंत ते राईट हँड आहे राईट हँड तुम्ही इथं बघितलं आमच्या पक्षाची सत्ता गेली म्हणजे भाजपमध्ये आणि महापौर यांना करणार म्हणून सांगितलं होतं आणि पंधरा मिनिटं अगोदर फॉर्म भरण्यापूर्वी सांगितलं की तुम्ही अर्ज भरायचा नाही कारण मुसलमान ओबीसी समाजातला छोटा कार्यकर्ता आहे त्यांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवला त्यांचं तिकीट कट झालं आणि त्यांनी जवळच्या नात्याच्या लोकांना उमेदवारी दिली हे राजकारण सुरू आहे राज्यामध्ये कुठपर्यंत तुम्ही मी बघत बसणार आहे बघत बसायची गरज नाही आणि आपला हाय काय ओबीसीचा आले, आता तुम्ही त्याची वाट बघू नका मुलाच्याही पाठीमागा उगत फिरत बसू नका बसू नका राजकीय आरक्षण ओबीसी जबाबदारी आरक्षण सांगली जिल्ह्यामध्ये बासष्ट जिल्हा परिषदच्या जागा आहेत सत्तावीस टक्के काढा किती जागा राहिल्या तुम्हाला बघा नगरपालिका महानगरपालिकेमध्ये किती कुणबीचे झाकले आले बघा आणि नगरपालिकेमध्ये ओबीसीच्या जागा आहेत बघा ग्राम पंचायत मध्ये आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये जर हिशोब केला साडे आहे गावापैकी अडीचशे गावामध्ये आरक्षण नाही शिक्षणाचं आणि नोटीस टिकवण्यासाठी आणि राजकीय उभा करण्यासाठी छगन भुजबळ साहेबांच्या पाठीमागा पण सगळ्यांनी तापकीन उभा राहायला पाहिजे आरक्षण केला आपली पोरं तलाडीवरून नोकरी झाली सर्कल होणार ना, सरकारचा नायब तहसीलदार होणार ना, नाय नायब तहसीलदारचा तहसीलदार होणार हे आरक्षण रद्द करून टाकलं दोन हजार एकवीस ला मोठा अन्याय केला पीएसआय होते चा परत एपीआय हो एपीआय आय होतोय होतोय आरक्षण गेला नोकर भरती सुरू आहे महाराष्ट्रामध्ये शिक्षकांची पद भरली आणि या शिक्षणाच्या पदामध्ये रोस्टर फोटाळा केला या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा बिंदू नामावलीचा रोकड घोटाळा सरकार मध्ये बसलेल्या काही अधिकाऱ्यांनी केला आहे कायदा काय म्हणतोय एकाच्या जा आरक्षित जागेवरचा विद्यार्थी ओपन मेरिट मध्ये ओपन मधून भरती झाला तर त्याला ओपन मध्ये गणला जावा पैकी आणि त्यामध्ये दलिताची पोर त्यामध्ये आदिवासीची त्यामध्ये मागास वर्गीयाची पोर अठ्याण्णव मार्क ओपन मध्ये मेरिट मध्ये आली तर त्यांना आपल्या जागेवरती दाखवायचं नाही पण हे सरकार मधले जे अधिकार ते काय करताय आपली पोरं जे खुल्या गटात धरलेले आहेत त्यांना परत आरक्षित जागेवरती शिक्षकाची भरती आली तीस हजाराची आली उद्या एक लाखाची आली तर ओबीसीचा चा एसीचा आणि एसटीचा त्यामध्ये फायदा होत नाही तुम्ही जागे व्हा एक दोघांच तिघाचं हे काम नाही आहे व्यासपीठावरती बसलेल्या नुसत्या लोकांचं हे काम नाही आहे तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे तुमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे तुमच्या सगळ्यांचं काम आहे या प्रत्येक गोष्टीची माहिती घेणं आणि त्याच्या मुळापर्यंत जाणं आता महाज्योती नावाची संस्था काढली सरकारनं आपला पाठिंबा सगळ्यांचा पाठपुरावा होता पार्टी सारखी टी आर टी आहे आपल्याला तीनशे कोटी रुपयापेक्षा कमी पैसे देत होते आम्ही आवाज उठवला तिथं छगन भुजबळ साहेबांनी आवाज उठवला आम्ही आवाज उठवला काय उठवला

पण ऍडमिशन मिळत नाही खोलीच भाडं घेत आहे पण वाईट या गोष्टीचं वाटतय स्कीम जाहीर होऊन एक महिना झाला आपल्या पोराडी पंचवीस हजार फॉर्म भरणं गरजेचं होतं फक्त एक हजार फॉर्म भरलेले आहेत आपल्या ओबीसीच्या पोरांना सांगा अरे तुमच्या खोलीच भाड सरकार देतय बजेट मध्ये पैसे ठेवलेले आहेत उज्ज्वल साहेब तिथं काम करतील आम्ही तिथं काम करू फॉर्म तरी भरायची जबाबदारी तुमची आहे आता एकतीस तारखेपर्यंत मुदत वाढ केलेली आहे ज्या मुलांना ओबीसीची मुलं आहेत त्यांना वस्तीगृहामध्ये ऍडमिशन पाहिजे त्याची फॉर्म भरून घ्या ऍडमिशन द्यायचं त्याचे पैसे द्यायचे आहेत आठशे फॉर्म आलेले आहेत एका बाजूला तुम्ही तुम्ही नेते नेते करत काम करणार त्याची माहिती घेत नाही तुम्ही त्याचे फॉर्म भरत नाही असं कसं चालणार तर या सगळ्या विषयामध्ये तुम्ही कोलामध्ये गेलं पाहिजे तातीनं पुढे गेलं पाहिजे आणि ओबीसीचा एल्गार आपण जोरात केला पाहिजे सुतार लोहार कुंभार नाविक छोटे छोटे समाज आहे त्या लोकांशी बसलं पाहिजे त्यांना ताकद दिली पाहिजे या महाराष्ट्रातला धनगर या महाराष्ट्रातला माळी या महाराष्ट्रातला तेली आणि या महाराष्ट्रातला वंचारी हा संख्येनं मोठा आहे आणि मोठ्या भावाची भूमिका घेतली पाहिजे वडाळ समाज आणि रावसी समाज हा शक्तिमान आहे बलदंड आहे त्यांची साथ घेतली पाहिजे आणि या गाव गाड्यातल्या सगळ्या ओबीसीना एकत्रित करून यांना न्याय केला पाहिजे पालात राहणाऱ्या लोकांची यादी काढली पाहिजे आज आम्ही लढाई आरक्षणाची करतोय सत्तर टक्के लोकांना आरक्षण काय आहे ते माहीत नाही आरक्षण कशा बरोबर खातात हे त्याला कल्पना नाही संध्याकाळी चूल पेटेल की नाय पेटेल हे त्याला माहित नाही हे कला सादर करणारे आपल्या भटक्या जाती अनेक आहेत ज्यामध्ये वासुदेव आहे बहुरुपी आहे पिंगळा जोशी आहे कुरमुड्या जोशी आहे मर्याचा गाडेवाला आहे कडक लक्ष्मी वाला आहे शाहीर आहे हिरडी आहे ह्या लोकांचे वेगळे प्रश्न आहेत आणि म्हणून तुम्हाला सांगतो आपण सगळे जण एकत्रित या ताकीद एकत्रित या उज्वल साहेबांना धन्यवाद मी देतो उज्वल साहेब तुमच्याविषयी मला पूर्वी कधी काही माहीत नव्हतं मी तुम्हाला कधी भेटलोच नव्हतो राष्ट्रवादीच्या नेत्याला मी कधी आयुष्यात भेटलो नाही तुम्हालाही माहीत आहे मंत्री होता पण ज्या दिवशी मी अंबाडला यलगार मेळाव्याला आलो यलगार मेळाव्यामध्ये सगळे मंडळी होते आणि तुमची सडप बघितली तुमचं काम बघितलं आमच्या सारख्या कार्यकर्त्याला एक नवी दिशा मिळाली काय त्यांचं वय तर अष्ट्याहत्तर आहे ते काय पुढं काय होणार काय तर मिळेल प्रत्येक राजकर्त्याला वाटलं की आपण काय गेलो तर काहीतरी मिळावं हो। आता माझं वय माझ्यासोबत आहे पण भुजबळ साहेब माझा अष्ट्याहत्तर वयाचे आहेत त्यांनी कुठला विचार केला नाही की माझं कसं होईल काय होईल राजीनामा त्यांनी पहिल्यांदा तिथं दिला आणि ते यलगार मेळाव्याला अंबडला गेले त्या हृदयापासून मी तुमचा एक चाहता झालोय आणि तुमची भूमिका इथून पुढं घेऊन झालं की आमच्या सगळ्यांचं काम आहे आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि गावगाड्यातल्या लोकांनी संघटित होणं एकत्रित होणं तात्तीनं बरोबर जाणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे नाही तर गावात ग्रामपंचायती निवडणूक आणली सुताराला कसं तिकीट घ्या ना त्याची मतं घेतली ना आपण पन्नास पन्नास वर्ष मत घेतोय एकदा सुतारा सरपंच करू एकदा लवाराचा करू एकदा कुमाराचा करू घेऊ ना आपणच त्या मोठ्या भावाच्या भूमिकेत आहेत त्यांनी चांगली भूमिका घ्यावी एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो जय हिंद जय जै महाराष्ट्र जय ओडिसी